ही गाडी आपण देऊया 1,35,000ला.
1,35,000.
1.35.
चला, 2.5 लाखात घेऊन जावा. i10 automatic मध्ये गाडी 2,10,000त.
2,10,000, 2012ची डिझेल गाडी.
चला.
पेट्रोल.
चला, फक्त 1,80,000त घेऊन जावा निसान मायक्रा दोन.
अजून एक ऑटोमॅटिक आणि ह्यात सर्वात इम्पॉर्टंट आहे की गाडी 4000 चाललेली आहे.
फक्त चार चालले.
फक्त चार.
चला, 3,75,000 सेलेरो ऑटोमॅटिक मध्ये गाडी आहे. 65,000 एसक्रॉस डिझेल मध्ये गाडी आहे.
डिझेल मध्ये.
प्लस हायब्रिड मॉडेल आहे, ज्यात तुम्हाला मायलेज सुद्धा भेटेल.
तुम्हाला 16ची गाडी 4.95 ला देऊया.
चला,
ही आपण देऊया 3,75,000. ची किंमत जी आहे ती फायनल आहे 2,95,000.
चार वॅगनर आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. 2,10,000 CNG मध्ये डिझायर घेऊन जावा.
गाडी तुम्हाला ही येईल 2,10,000. गाडीची फायनल किंमत आहे 1,40,000.
तर मित्रांनो, तुम्हाला कमी किमतीत चांगल्या क्वालिटीच्या गाडी पाहिजे तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. आज मित्रांनो आपण मॅकविस मोटर Kharghar सेक्टर 12 नवी मुंबईमध्ये पुन्हा एकदा शूट करतोय. 2 आठवड्यापूर्वी आपण इथे व्हिडिओ बनवलेला होता, त्याचा रिस्पॉन्स जबरदस्त होता. त्यासाठी आज आपण पुन्हा आहोत. आपण ऑडियन्सच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आलेलो आहोत आणि इकडचे ओनर आहेत परवेज हसोलकर सर. नेहमीप्रमाणे कसे आहेत तुम्ही सर?
एकदम फर्स्ट क्लास सर. आणि लवकर बोलवला कारण लास्ट व्हिडिओचा रिस्पॉन्स खूप चांगला होता, जबरदस्त होता.
एकदम लवकर बोलवलं आम्हाला, जबरदस्त होता.
खूप सारे कस्टमर आले गेले, खूप लोक बाहेरून आले आणि thank you for that, because खूप लांब म्हणून तुमचा कुडाळ झाला, सावंतवाडी झाली, नागपूर झाला, वाशिम जिल्हा झाला, इथून सगळे येऊन गाडी घेऊन गेले.
अच्छा, okay, अच्छा, ओके, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रावरून लोक आले.
पूर्ण महाराष्ट्रामधून आलेले आहे. त्यासाठी आपण व्हिडिओ परत बनवतो यावेळी.
चला चला, तर हीच खासियत आहे इकडची. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, आवडतं नक्की लाईक करायचं. आता होळी सुद्धा येते, काही दिवसात गुढीपाडवा येईल.
होळी सुद्धा आहे, ते मंथची सुरुवात झाली आहे, तर आपण बघूयात, आपण गाडी देऊया यावेळी.
बरोबर बरोबर. आपण जास्त वेळ न घालवता सुरू करूया.
Yes sir.
ए स्टार आहे सर, रेड कलर मध्ये,
ही एक्सेलंट कंडिशन गाडी तुम्ही पाहू शकता. गाडी 2009ची आहे, 9ची गाडी आहे, वाटणार पण नाही.
जबरदस्त गाडी आहे सर. ओके, 9ची गाडी आहे तर वाटत नाही 9ची सर.
चारोही टायर नवीन, बॅटरी नवीन, सिंगल ओनर गाडी, comprehensive insurance, 1,05,000 चाललेली प्युअर पेट्रोल गाडी आहे.
ओके, खूपच छान, very good sir.
ही गाडी आपण देऊया 1,35,000ला.
अच्छा, 1,35,000.
1.35 ला ही गाडी with everything new.
चला, फक्त 1 लाख पहिलाच धमाका सर, पहिल्याच बॉलमध्ये सिक्स मारलाय.
Yes sir. <laughs>
1,35,000त ए स्टार घेऊन जावा. 2009ची गाडी आहे, very good condition. Creta sir सगळ्यांची आवडते.
क्रेटा 2017ची diesel automatic SX plus गाडी, Single owner, comprehensive insurance, Diamond cut alloy wheels, DRL headlamp, projector headlamps सगळ्या या गाडीमध्ये.
अच्छा, टॉप एंड मॉडेल. खूपच छान सर, सर्व काही भेटेल.
गाडी ॲव्हरेज पण 15 ते 20 पर्यंत देते डिझेलमध्ये.
अच्छा,
गाडी सर किंमत 9,10,000.
चला, फक्त 9,10,000त SX4 घेऊन जावा. 2017ची गाडी, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, म्हणजे डिझेलची मजा आहे, बरोबर, ऑटोमॅटिकचा पण मजा भेटेल, ॲव्हरेज पण जास्त भेटेल, बरोबर.
प्लस ॲव्हरेज पण आहे आणि मेंटेनन्स कमी आहे.
i10 आहे सर, ब्लॅक ब्युटी.
परत ह्युंडईचा प्रोडक्ट, गाडी रात्री आली आहे, त्यासाठी मी टचअप वचअप नाही केलेला आहे. हे तुम्हाला करून देणार.
ओके,
2012ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, 80,000 चाललेली, ऑटोमॅटिक स्पोर्ट्स गाडी, खूप चांगली गाडी, इन्शुरन्स वगैरे सगळं व्हॅलिड.
अच्छा, ओके ओके, खूपच छान. ओके,
गाडीची फायनल किंमत आहे 2,60,000.
चला, 2 लाख, 2.5 लाख करून टाका सर फायनल. 2.5 लाख.
ठीक आहे सर, 2.5 लाखाला देतो.
चला, 2.5 लाखात घेऊन जावा i10 ऑटोमॅटिकमध्ये गाडी, 2012ची गाडी आहे, Single owner गाडी आहे, महत्वाचं म्हणजे.
12ची automatic, single owner.
चला, पुढची जबरदस्त SUV आपल्याकडे एस क्रॉस आहे सर.
S Cross compact SUV मध्ये हायब्रिड वाली गाडी, सिंगल ओनर, झिरो डेप्ट इन्शुरन्स, 80,000 चाललेली गाडी, क्लीन कंडिशन, गाडीमध्ये काहीच काम नाही.
बरोबर. अच्छा अच्छा, ओके.
7,65,000 final rate.
चला, 7,65,000 एस क्रॉस डिझेलमध्ये गाडी आहे, प्लस हायब्रिड मॉडेल आहे, त्यात तुम्हाला मायलेज सुद्धा भेटेल आणि डिझेलचा आनंद सुद्धा भेटेल.
डिझेलमध्ये.
गाडी जबरदस्त आहे सर,
एक्सेलंट. तुम्हाला काय घेऊन खर्च नाही, फक्त घ्यायची, चालवायची.
फक्त घ्यायचे, चालवायचे सर. हीच खासियत आहे मॅकविल्स मोटरची. निसान मायक्रा.
<coughs> निसान मायक्रा, ज्यांना पेट्रोल लो बजेटमध्ये शिकायसाठी वगैरे गाडी पाहिजे, तर जर तुम्हाला ए स्टार नाही आवडली तर ही तुम्ही येऊन बघू शकता.
ओके, अच्छा, बरोबर,
2010ची गाडी आहे, मायक्रा XL.
Okay.
गाडी सेकंड ओनर आहे, 71,000 चाललेली गाडी आहे. ही तुम्हाला येईल 1,80,000ला पेट्रोल.
चला, फक्त 1,80,000त घेऊन जावा निसान मायक्रा, 2010ची गाडी असणार आहे. तर मित्रांनो, आपण 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा लवकरच पार करणार आहोत, तर त्यासाठी मला मदत करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असा स्वस्त क्वालिटी सेकंड हँड कार्स पाहण्यासाठी. परवेज सर, सेलेरो सर व्हाईट कलरमध्ये.
सेलेरिओ व्हाईट कलरमध्ये आणि खूप लोकांना ऑटोमॅटिकमध्ये गाडी पाहिजे, तर ही ऑटोमॅटिकमध्ये आहे.
अच्छा, ऑटोमॅटिक आहे.
2015ची गाडी, single owner, white colour, 44,000 चाललेली गाडी, एक्सलंट कंडिशन.
okay, काय काम नाही,
गाडीची किंमत, ऑटोमॅटिक VX आहे, पेट्रोलमध्ये, फायनल किंमत सर 3,75,000.
खूपच छान सर. चला, 3,75,000 सेलेरो ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, 2015ची गाडी आहे.
15ची.
थोडासा मान सन्मान सर थोडा करून टाकणार सर.
करतो, कस्टमर आले की मी करतो.
रिट्स आहे सर.
रिट्स कमी चाललेली, प्युअर पेट्रोल, 2012ची गाडी, 18,000 चाललेली, 18,000 चाललेली, single owner, insurance valid, tyre वगैरे सगळं एक्सलंट.
अच्छा, 18,000 चालले, बरोबर,
गाडीची फायनल किंमत सर 2.5 लाख.
2.5 लाखात.
2.5 लाखाला 2012ची 18,000 चाललेली सिंगल ओनर गाडी.
चला, 2012ची गाडी घेऊन जावा फक्त 2.5 लाखात. रिट्स आहे आपल्याकडे. निसान टेरेनो सर,
निसान टेरानो कॉम्पॅक्ट SUV मध्ये बीस्ट गाडी, 2016ची गाडी, सिंगल ओनर, ॲव्हरेज पण 15-20 देते आणि पॉवर पण खूप आहे.
बरोबर, रफ अँड टफ. ओके, जबरदस्त गाडी.
85 BHP ची गाडी आहे, डिझेल आहे, सिंगल ओनर गाडी, 16ची.
ओके, यात पण airbags, ABS, airbag, ABS सर्व काही मिळेल.
final किंमत, sorry, airbag, ABS सगळं आहे गाडीला, डायमंड कट अलॉय व्हील्स वगैरे सगळं.
डायमंड कट अलॉय व्हील्स वगैरे सर्व काय.
85 BHP गाडी आहे आणि गाडी चांगली आहे ही. सर, गाडीची किंमत आज आपण देऊया तुम्हाला 16ची गाडी 495ला.
चला, फक्त 4,95,000त मजबूत SUV घेऊन जावा. निसान टेरानो 2016ची गाडी आहे मित्रांनो, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
सर, ही डिझेल आहे, डिझेल गाडी आहे.
आता डिझेल आहे ती, डिझेल गाडी आहे, लक्षात ठेवा. i10 पुन्हा एकदा.
i10 ही 2013ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, 70,000 75,000 चाललेली गाडी आहे.
अच्छा,
Insurance valid, second owner, pure petrol गाडी आहे, मॅग्ना.
okay.
गाडीची फायनल किंमत सर 2,45,000.
चला, 2,45,000त i10 घेऊन जावा. 2014ची गाडी, 2013ची गाडी आहे, लक्षात ठेवा.
13ची.
वरना आहे सर आपल्याकडे न्यू शेपमध्ये.
न्यू शेपमध्ये 2018ची गाडी.
ओके, अच्छा, ही पण डिझेल आहे.
इम्पॉर्टंट आहे की डिझेल गाडी आहे. डिझेल गाडी, single owner, S model, 1.6 litre engine.
okay, खूपच छान सर.
गाडी सिंगल ओनर आहे, गाडीमध्ये काही काम वगैरे नाही. गाडीची सर फायनल किंमत आहे 7,65,000.
चला, ही सुद्धा गाडी 7,65,000त वरना डिझेलमध्ये गाडी आहे, 2016ची गाडी, सॉरी 2018ची गाडी आहे, वरना डिझेलमध्ये गाडी घेऊन जावा.
18ची.
Grand i10.
Grand i10 आहे सर. लास्ट व्हिडिओमध्ये आपली 2014ची गाडी होती, ती वर्ध्याला घेऊन गेले.
हा बरोबर, वर्धा.
14ची गाडी आपण 3,70,000ला दिली होती.
ओके,
ही 17ची गाडी आहे, ऑटोमॅटिक मॅग्ना गाडी, पेट्रोलमध्ये आहे, फक्त लेटेस्ट आणि 34,000 चाललेली गाडी आहे, फक्त 34,000 चाललेली.
अच्छा, लेटेस्ट आहे म्हणजे ही. ओके, ऑटोमॅटिक गाडी फक्त 34 चालले.
ही गाडी सर आपण रेकॉर्ड ब्रेकिंग प्राइसिंग मध्ये देऊया. ही आपण देऊया 3,75,000ला.
चला, 3,75,000 ग्रँड i10 घेऊन जावा. 2017ची गाडी आहे, लेटेस्ट आहे, प्लस ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे.
17ची, पेट्रोल आणि ऑटोमॅटिक.
गेल्या महिन्यात सरांनी पूर्ण महाराष्ट्र कव्हर केलाय, आता पूर्ण इंडिया कव्हर झाला पाहिजे.
करूया सर.
चला, नक्की गाडी घेऊन जावा, जबरदस्त गाडी आहे. चला, ऑटोमॅटिक नंतर अजून एक ऑटोमॅटिक गाडी आहे सर, सेलेरिओ.
अजून एक ऑटोमॅटिक आणि ह्यात सर्वात इम्पॉर्टंट आहे की गाडी 4000 चाललेली आहे, फक्त 4000 चाललेली गाडी आहे.
फक्त 4 चालले, रेकॉर्ड्स भेटतील ना?
रेकॉर्ड सगळं भेटणार.
जबरदस्त.
2017ची गाडी, सिंगल ओनर, प्युअर petrol.
ओके, खूपच छान.
गाडीचे पाठचे तुम्ही सीट कव्हरचे प्लास्टिक पण नाही आतापर्यंत काढलेलं आहे.
हा काय जबरदस्त गाडी आहे सर.
हो, ओरिजिनल गाडी आहे, तुम्ही रेकॉर्ड काढू शकता. गाडी सिंगल ओनर, जेन्युइन बँड्राची गाडी आहे.
ओके,
फक्त महिन्यात दोन वेळी निघत होती गाडी, त्यासाठी गाडी कमी चाललेली आहे.
अच्छा, खूपच छान सर.
मला पण माहित आहे की 4000 लोक बिलीव्ह नाही करतात आणि कमेंटमध्ये लिहिणार पण की मीटर टेम्पर्ड हे आहे. सर, तुम्ही सगळे रेकॉर्ड काढू शकता.
बरं,
2017ची 4000 चाललेली गाडी, सिंगल ओनर, आपण आज देऊया सर 4,25,000ला.
चला, फक्त 4.25 लाखात सेलेरिओ घेऊन जावा. चालले फक्त 4000 किलोमीटर, ऑटोमॅटिकमध्ये गाडी, 2017ची गाडी.
17ची गाडी.
चला लवकर या, गाडी बुक करा, नाही तर गाडी राहणार नाही सर, निघून जाईल,
नाही सर, 4000 चाललेली आपण भेटत पण नाही.
भेटणार नाही. गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, कोणाला ऑटोमॅटिकमध्ये गाडी पाहिजे तर लगेच गाडी घेऊन जावा. चला, इको आहे सर, सगळ्यांना आवडणारी आणि डिमांडमध्ये असणारी गाडी.
आवडणारी आणि खूप कामाची गाडी आहे.
बरोबर.
2013ची, 5 seater, company AC, CNG, सगळ्या कंपनी फिटेड, सेकंड ओनर गाडी आहे.
अच्छा, ओके,
1,20,000 चाललेली गाडी आहे. गाडीची किंमत जी आहे ती फायनल आहे 2,95,000.
फक्त 2,95,000.
2,95,000ला 2013ची company fitted, 5 seater, AC, CNG.
चला, इको गाडी घेऊन जावा फक्त 2,95,000त, 2013ची गाडी आहे, CNG बरोबर.
Renault Pulse.
Renault Pulse 2012ची diesel गाडी, सिंगल ओनर, डिझेल गाडी, टॉप मॉडेल RXZ.
okay, अच्छा, डिझेल आहे.
यामध्ये button start, airbag, ABS, alloy wheel सगळं येणार तुम्हाला, सगळं भेटतो.
अच्छा, सगळं मिळतं.
आणि गाडीची किंमत पण सर फायनल किंमत 2,10,000, 2,10,000, 2012ची डिझेल गाडी.
2,10,000त. चला, डिझेल गाडी घेऊन जाऊ फक्त 2,10,000त. रेनॉल्टची पल्स गाडी आहे, मायलेज सुद्धा भेटेल, पिकअप सुद्धा भेटेल, सर्व काही भेटेल.
मायलेज तुम्हाला ही लोकलला 16 देते, लॉंग रनिंगला 20 पण देते, 24 पण देते.
चला, तर गाडी आपल्याकडे उपलब्ध आहे, तर लवकर या, गाडी बुक करा. तर मित्रांनो, मॅकविल्स मोटरमध्ये मारुती गाडीचा भरपूर असा खजिना इथे आहे, बघू शकता. 4 वॅगनर आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. माझ्यासमोर आता डिझायर इथे उभी आहे. तर परवेश सर, काय माहिती आहे डिझायरची?
डिझायर सर 2010ची गाडी आहे, CNG fitted आहे आणि CNG fitted आहे आणि CNG RC वर एन्डॉर्स पण आहे.
ओके, CNG fitted आहे. अच्छा, खूप छान.
गाडी सेकंड ओनर आहे, लाख किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची जर किंमत आहे ती 2,10,000ला द्यायची आपल्याला.
चला, 2,10,000त CNG मध्ये डिझायर घेऊन जावा. 2010ची गाडी असणार आहे. तुम्हाला मायलेज पाहिजे आणि डिकीमध्ये स्पेस पाहिजे CNG असून सुद्धा, तर गाडी बुक करू शकता. WagonR sir, red colour.
WagonR 2015ची आज आपल्याकडे तुम्ही बघू शकता वॅगनर 4 आहे, CNG मध्ये आहे.
4 वॅगनर आहेत.
तर हे जर स्टार्ट करूया आपण, 2015ची गाडी, single owner, company CNG, final किंमत 3 लाख, गाडी चाललेली आहे 75,000, कंपनी CNG,
अच्छा, 75,000 चालले.
75,000 चाललेली आहे. किंमत सर 3 लाखाला फायनल द्यायची.
3 लाखाच्या आत द्या सर,
सर 15ची गाडी आहे,
थोडंसं करून टाका सर आपल्या भाई ऑडियन्स आहे.
ठीक आहे, 2.95 करूया चला.
चला, 2,95,000त 2015ची वॅगनर आहे मित्रांनो, रेड कलरमध्ये, कंपनी CNG गाडी आहे. गाडी तुम्हाला 30 पर्यंत मायलेज सुद्धा देते, लक्षात ठेवा. अजून एक वॅगनर.
ही 2012ची आहे, ही पण कंपनी CNG आहे, ही पण Company CNG, single owner, 2012ची, 80,000 चाललेली, सिंगल ओनर गाडी.
अच्छा, ही पण CNG. अच्छा,
गाडीची फायनल किंमत जी आहे आज आपण देऊया 2,45,000ला.
चला, 2,45,000त ही वॅगनर घेऊन जावा, कंपनी CNG, 2012ची गाडी. अजून एक वॅगनरचं.
ही वॅगनआर 2011ची, बाहेरून CNG fit केलेली आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
ओके, अच्छा,
गाडी ऑलमोस्ट 90,000 चाललेली गाडी आहे.
बरं.
गाडीमध्ये काय काम वगैरे नाही. गाडी तुम्हाला ही येईल 2,10,000ला.
चला, फक्त 2,10,000त ही वॅगनर घेऊन जावा. 2011ची गाडी, बाहेरून CNG लावली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. सर, बजेटमध्ये वॅगनर आहे सर आपल्याकडे, सगळ्यात कमी बजेटमध्ये.
बजेटमध्ये वॅगनआर 2010ची गाडी, 10ची गाडी, सेकंड ओनर, एक्सलंट कंडिशन.
अच्छा, Okay.
गाडीची फायनल किंमत आहे 1,40,000.
चला, 1,40,000त वॅगनर घेऊन जाऊ, म्हणजे 1.5 लाखाच्या सुद्धा वॅगनर आहे, 2010ची गाडी.
10ची गाडी,
तर ही 10ची, ती 11ची, ती 12ची आणि ती 15ची गाडी होती.
15ची गाडी.
चला, कोणती गाडी प्रत्येक बजेटमध्ये मी तुम्हाला वॅगनर दाखवलेली आहे. भरपूर लोक वॅगनरसाठी कमेंट सुद्धा करतात, तर आहे आपल्याकडे वॅगनर बघितली आहे तुम्ही, कंडिशन सुद्धा बघितलेली आहे. तर लवकर या, गाडी बुक करा, किंमत थोडीफार कमी जास्त होऊन जाईल. तर मग मित्रांनो, आजचा हा स्टॉक आणि किमती तुम्हाला कशा वाटल्या खाली मला नक्की कमेंट करून सांगा. कोणती गाडी आवडली तर इथे व्हिजिट करा, गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे आणि गाडी नक्की बुक करा. तर इकडचा ॲड्रेस आणि Contact नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.